तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर मी कॅमेरामन तेजस पवार सोबत आपल्या धनवडेवाडी गावचे गावकरी. तर तुम्ही बघू शकत असाल मुसळधार पावसामुळे धनवडेवाडी गावच्या पुलावरून पाणी. तर हे तुम्ही बघत असाल धनवडेवाडी गावच्या पुलावरून पाणी आणि अलीकडे व पलीकडे या जायची सोय नाही. बघा किती पाण्याचा हा लोट. आणि साखळी पूल खराब असल्यामुळं या पुलावर पत्र्याची पानं टाकलेली आहेत. आणि ही धनवडेवाडी गावची रेस्क्यू टीम आपल्या सेवेत हजर झालेली आहे. अजिंक्य नवतरुण गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते व धनवडेवाडी गावचे ग्रामस्थ इथे हजर झालेले आहेत, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. बघा, किस्त हे पाणी अजून किती दिवस चालायचं हे? काहीतरी सोय केली पाहिजे या पुलाची. आणि बघा किती भारी सोय केलेली आहे धनवडेवाडीकरांनी, अगदी बिनधास्त या जायची सोय केली आहे. खूप भयानक वाटत आहे. आणि ह्या पुलावरून सलग 3 ते 4 दिवस झालं पाणी जात असल्यामुळे आपल्या शाळेतील मुलांच्या शाळेला सुट्टी आहे. 4 दिवस झालं मुलं घरीच आहेत, त्यांची शाळा बुडत आहे. का? का तर या पाण्यामुळं. यात या पाण्याची चूक नाही आहे, या पुलाची चूक आहे. कारण की हा पूल वाढवला पाहिजे. हे बघू शकताय, पिलानीचे भात लावाय आपल्याकडे आले होते, त्यांच्यासाठी सोय केलेली आहे. आणि आपली माणसं पलीकडे गेली होती, त्यांना सुद्धा या जायची सोय केलेली आहे. आणि हे लाकूड मध्येच अडकलेलं आहे. आणि इकडे ग्रामस्थ सगळेजण पाणी बघण्यासाठी आलेले आहेत. आणि हे लाकूड मध्येच अडकल्यामुळं बघा किस्त पाणी हे. आणि ही पत्रा टाकल्यामुळं चांगली सोय झालेली आहे.
आणि हे बघू शकताय, मस्तपैकी या जायची सोय बिंदास्त अगदी. आणि ह्या साखळी पुलाच्या फाळ्या निम्म्या तुटलेल्या आहेत, निम्म्या खराब झालेल्या आहेत. हे बघा, धनवडी गावचे ग्रामस्थ आणि आजी काकू कशा येत आहेत बघा. तरी आपल्या धनवडेवाडीचे ग्रामस्थ यांना विनंती आहे की आपल्या पुलाचं काहीतरी काम, पूल वाढवून घ्या. जर हा साखळी पूल जर तुटला तर कोणताच पर्याय नाही आपल्याला अलीकडे आणि पलीकडे जाण्यासाठी. तरी ही अवस्था बघू शकताय तुम्ही. हा पूल धनवडेवाडीचा आहे. बघा, भात लावाय गेलेल्यांची अवस्था बघू शकताय तुम्ही, कसं त्यांना या जायला लागतंय. आणि पेलानीचे ग्रामस्थ म्हटलेत, खूप भारी सोय केलेली आहे तुम्ही या जाण्यासाठी. अहो, पण ही किती दिवस चालायचं? काहीतरी ह्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
तात्पुरता साखव पूल बनवलेला आहे. त्यावरून तेजस हसत आहे, म्हणत आहे, मी ही पुढल्या वर्षी आता बांधून देतो.
बोल गावात.
आबे बांधणार आहे बाबा दोन.
तरुण मंडळी त्या हजर झालेलं आहे. आणि तरी आपल्याला विनंती आहे की ही अवस्था बघून या पुलाचं काम करून घ्यावे. पूल जर वाढवला तर आपल्याला या जायला सोपे होईल, लहान मुला मुलींच्या शाळा बुडणार नाही. आणि खूप रिस्क आहे या साखळी पुलावरून या जायला. त्याच्या फाळ्यासुद्धा तुटलेल्या आहेत. तरी आता काहीतरी विचार करावा आपले धनवडेवाडीचे ग्रामस्थ आणि सरपंच, उपसरपंच.
तर कॅमेरामॅन तेजस पवार म्हणजे मी हे माझे विचार मांडले या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला पण काही सुचलं इथे काय करण्यात यावं तर ते तुम्ही सांगा कमेंट करून. बघा अजूनसुद्धा माणसं त्या पुलावरून येत आहेत. मस्त सोय केलेली आहे, पण गाडी तर काही या पुलावर येणार नाही. गाडी पलीकडेच लावून आपल्याला इकडे यावं लागणार आहे. आणि हे लाकूड इथं अडकल्यामुळे खूपच घोळ झालेला आहे.